निवडणूक आयोगावर जी टीका होते त्याला भाजपचे इतर लोक उत्तर देत आहेत, पण मोदींनी त्या एकाही आरोपाला उत्तर दिलं नाही. दुर्लक्ष करून मारा ही रणनीती त्यांनी या बाबतीत वापरली. विरोधक लोकशाही विरोधी आहेत असं ते म्हणाले, पण खोलात शिरायला त्यांनी या भाषणामध्ये नकार दिला. आम्ही बिहारचा विकास करू, हा विकासाचा विजय आहे, हाच घोषा त्यांनी लावला. दुसरी गोष्ट, मोदींनी भाषणामध्ये काँग्रेसवर थेट हल्ला चढवला. काँग्रेस हा मुस्लिम लीगी माओवादी पक्ष आहे अशी गंभीर टीका त्यांनी केली. बघा, मुस्लिम लीगी माओवादी काँग्रेस, ते असं म्हणाले एम एम सी, मुस्लिम लीगी माओवादी काँग्रेस, म्हणजे काँग्रेस हा मुस्लिम धार्जिणा नक्षली पक्ष आहे असं ते म्हणाले. आता काँग्रेसचे नेते याला जी काय जे काय उत्तर द्यायचं ते देतील, पण अशा प्रकारची टीका आज विजयानंतर काँग्रेसवर करून मोदींनी काय साधलं, तर जी काय उरली सुरली काँग्रेस आहे ती नष्ट झाली पाहिजे हा संदेश दिला. लक्षात घ्या, इतका प्रचंड मिळाल्या विजय मिळाल्यानंतर मोदींना जे थोडे थोडके विरोधक उरलेले आहेत ते सुद्धा सहन होत नाही आहेत. काँग्रेसवर मुस्लिम लीग असण्याचा आरोप पूर्वीच केलेला आहे भाजपने, माओवादी अर्बन नक्षलपणाचा आरोप पूर्वीच केलेला आहे, तोच पुन्हा पुन्हा करतायत. आणि आज मोदी असं सांगतायत आपल्या भाषणामध्ये की काँग्रेसमध्ये प्रचंड असंतोष आहे, काँग्रेसमधला एक गट आपल्या नेतृत्वावर नाराज आहे, आपलं नेतृत्व लोकांपासून तुटलेलं आहे असं या गटाला वाटतंय आणि पुढच्या काळामध्ये काँग्रेसमध्ये फूट पडली तर मला आश्चर्य वाटणार नाही असंही नरेंद्र मोदी म्हणाले. आणि त्यांनी काँग्रेसमधल्या फुटीचे संकेत दिले किंवा असं म्हणूया फुटीला फूस दिली.